सावदा शहरात स्वच्छतेच्या मुद्द्यावर नगरपालिका प्रशासनावर प्रश्नचिन्ह. सावदा प्रतिनिधी अजहर खान. सावदा शहरातील स्वच्छता आणि मूलभूत समस्यांवर मात करण्यासाठी नगरपालिका प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शहरातील अनेक भागांमध्ये गटारींची नियमित साफसफाई होत नसल्याने दुर्गंधी आणि अस्वच्छतेची समस्या उद्भवली आहे. विशेषतः शेखपुरा भागातील शहीद अब्दुल इस्मार्क समोर कचऱ्याचे ढीग साचल्याचे दिसून येत आहे. याशिवाय कोचूर रोड चौराहा व परिसरात गटारीतील गाळामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नगरपालिकेचे कर्मचारी गटारींची साफसफाई आणि कचरा उचलण्यात हलगर्जीपणा करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. नालेसफाई आणि स्वच्छतेचा अभाव. सावदा शहरातील नालेसफाई आणि कचरा व्यवस्थापनाच्या समस्यांवर नगरपालिका प्रशासन पुरेसे लक्ष देत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यामुळे शहरातील स्वच्छतेची स्थिती ढासळत चालली आहे. स्थानिकांनी याबाबत वारंवार तोंडी तक्रारी केल्या असूनही ठोस उपाययोजना होत नसल्याने त्यांच्यात नाराजी वाढत आहे. शहरवासियांनी नगरपालिका प्रशासनाने तातडीने पावले उचलून गटारींची साफसफाई, कचरा व्यवस्थापन आणि नालेसफाईला प्राधान्य द्यावे, अशी मागणी नागरिक करत आहेत. स्वच्छ आणि निरोगी सावदा शहरासाठी प्रशासन कोणत्या उपाययोजना करते, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.